संजय राऊत हे आज किंवा उद्या पवारांची भेट घेणार असल्याचं कळतंय. महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात राऊत पवारांची भेट घेणार असल्याची माहिती आहे.
त्यांना माहिती. पवार साहेबांशी माझी आज उद्या चर्चा होईल, त्यांना माहिती. पवार साहेबांशी माझी आज उद्या चर्चा.
संक्रांतीला प्रचार म्हणून एमआयएमने पतंग उडवल्यावरती तक्रार करू. एमआयएमचं निवडणूक चिन्ह पतंग आहे आणि त्यामुळे भाजपा आमदार संजय केणेकर यांनी हा इशारा दिलेला आहे.
जर सोशल मीडियाला सोशल मीडियाला जर ते प्रचाराचं साधन बनवलं तर निश्चितपणे निवडणूक आयोगाकडनं पहिली तक्रार आम्ही करू की त्याच्यावर कारवाई करा, जो जो या गोष्टीला प्रचाराचा मुद्दा करून ही गोष्ट करेल.
सर, पण ते सण हिंदूंचे आहे, पतंग एम I am उडवणार.
एम I एमनी पतंग प्रचाराचा मुद्दा म्हणून उडवले असतील तर निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई होईल, पण हिंदूंच्या सणावर असा पतंग उडवणं याच्यावर कारवाई नाही.
ते नाही होली.
पुढे आणखी एक महत्त्वाची बातमी समोर येते. धाराशिवच्या उमरग्यातील महिला उमेदवारास हसीना पारकर संबोधल्याप्रकरणी खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात भाजपच्या महिला उमेदवार दुर्गा धोत्रे राष्ट्रीय महिला आयोगाकडे तक्रार करणार आहेत. दुसरीकडे उमरगा शहरातील प्रभाग चार पाच हा प्रभाग बिहार झाल्याचा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रजाक अत्तार यांनी केलेला आहे.
कोणी असं प्रचार करल का आपल्या आपल्या वार्डात किंवा प्रभागात की मी हसीना पारकर आहे आणि मलाच मतदान करा? हे एकदम चुकीचं त्या खासदारांनी पत्र कलेक्टरांना दिलेलं आहे. ते निश्चितच ह्याच्यात त्या महिलेची आमच्या उमेदवाराची बदनामी केलेली आहे त्यांनी. त्या संदर्भात आम्ही राष्ट्रीय महिला आयोग आणि महाराष्ट्रात आपलं राज्य महिला आयोग यांच्याकडे त्यांची येणाऱ्या एक उद्या किंवा परवा ती तक्रार करणार आहे.
हसीना पारकर कोण म्हटलं नेमकं?
हसीना पारकर तिथल्या मतदारांनी म्हटलेलं आहे आणि ज्या मतदारांनी म्हटलेलं आहे त्या मतदारांनी येऊन आमच्यासारख्या उमेदवारासमोर सांगितलं आणि तीच गोष्ट आम्ही माननीय खासदार साहेबांपर्यंत पोहोचवली. एवढंच ह्या प्रकरणात झालेलं आहे. खासदार साहेबांनी कोणत्याही उमेदवाराला हसीना पारकर वगैरे उपाधी दिलेली नाही.
अंबरनाथमध्ये भाजप उमेदवाराच्या कार्यालयावरती गोळीबार करण्यात आला. भाजपचे उमेदवार पवन माळेकर यांच्या कार्यालयावरती अज्ञातानं हा गोळीबार केलेला आहे. अंबरनाथ पश्चिममधील नवीन भेंडीपाडा परिसरात ही घटना घडली आहे. दुचाकीवरून आलेल्या हल्लेखोरांनी सहा राऊंड फायर केले. फॉरेन्सिक पथकाकडून घटनास्थळाची पाहणी सुद्धा करण्यात आलेली आहे.
खूप गंभीर घटना खरं तर म्हणावी लागेल, कारण गेल्या काही दिवसामध्ये त्या भागात राजकीय हिंसा म्हणजे त्या प्रमाणात वाढते असं दिसतं.
संपूर्ण माहिती राज्य सरकार, गृह विभाग, पोलीस यंत्रणा घेते. याची चौकशी सुद्धा होईल. दोषा जो कोणी असेल दोषी त्याला सोडलं जाणार नाही. निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये विचारांचं सोनं लुटायचं असतं. निवडणुकीच्या रिंगणामध्ये एकमेकावर व्यक्तिगत हल्ले आणि शारीरिक हल्ले करणं हे अपेक्षित नाही. जो कोणी यातला दोषी असेल त्यावर कारवाई होईल.
आज संजय राऊतांनी सकाळी पत्रकार परिषदेत पुन्हा एकदा Mahayuti वरती खरं तर निशाणा साधलाय. शिंदे गटाचा जे तुमचा जे सहयोगी पक्ष आहे त्यांचा शिवतीर्थाशी काहीही संबंध नाहीये. अमित शहांचे ते टेस्ट ट्यूब बेबी आहेत, त्यामुळे तुमचा जन्म हा नॅचरली झालेला नाही असं संजय राऊत म्हणतात.
संजय राऊत काय बोलले याला फार महत्त्व देण्याची गरज नसली तरी त्यांना माझा प्रश्न आहे.
मोठी बातमी, मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक होणार आहे. कॅबिनेट नंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये महत्त्वाची चर्चा होणार आहे. मुख्यमंत्री Devendra fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये कॅबिनेट बैठकीनंतर चर्चा होणार आहे. महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी अक्षय मंकणी यांच्याकडून घेऊयात. अक्षय, आपण पाहतोय या ठिकाणी आता ही महत्त्वाची बैठक पार पडणार असल्याचे अपडेट, सविस्तर माहिती या संदर्भात.
खरं तर मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती मंत्रालयात आता पार पडलेली आहे आणि या सगळ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर आता पुन्हा एकदा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमध्ये एक महत्त्वाची बैठक जी आहे ती अँटी चेंबरमध्ये पार पार पडताना आपल्याला पाहायला मिळते. खरं तर ManikraoKokate यांच्या संदर्भातला प्रश्न असेल किंवा Mahayuti मध्ये एकत्रितपणे निवडणुका लढण्याच्या संदर्भातला प्रश्न असेल, हे या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात या तिन्ही नेत्यांमध्ये काय महत्त्वाची महत्त्वाची चर्चा होणार आहे हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की नवाब मलिक यांच्या नावाला घेऊन भाजपचा विरोध आहे आणि दुसरीकडे माणिकराव कोका ManikraoKokate हे यांना जिल्हा नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाने दोन वर्षाची शिक्षा जी आहे सदनिका घोटाळ्याच्या संदर्भात ती सुनावलेली आहे आणि अटक वॉरंट देखील ManikraoKokate यांच्या विरोधातलं थोड्याच वेळात निघणार आहे. त्यामुळे त्यांच्या त्यांच्यावर अटकेची टांगती तलवार आहे. त्यामुळे त्यांचं मंत्री त्यांच्या मंत्रिपदाच्या संदर्भातला काही महत्त्वाचा निर्णय किंवा चर्चा या सगळ्या तिन्ही नेत्यांच्या बैठकीमध्ये होण्याची शक्यता आहे का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्याचसोबतच शिवसेना आणि भाजपची जागा वाटपाच्या संदर्भात अनेक अनेक ठिकाणी तिढा आहे. या सगळ्या तिढ्यांच्या संदर्भात या दोन्ही महत्त्वाच्या नेत्यांमध्ये या तिन्ही महत्त्वाच्या नेत्यांमध्ये काही ही अंतर्गत चर्चा होते का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर आता आता मात्र मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची वेगळी बैठक जी आहे ती सुरू झालेली असल्याची ही माहिती मिळते.
हम्म अगदीच अक्षय, धन्यवाद दिलेल्या अपडेटसाठी. तर आपण पाहतोय आता मंत्रालयामध्ये ही महत्त्वाची बैठक सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री Devendra fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये ही बैठक सुरू आहे.
मंत्रिमंडळ बैठकीनंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची ही बैठक आता पार पडते आहे. तर या बैठकीमध्ये माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात देखील चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते. माणिकराव कोकाटे यांच्यासोबत इतरही विषय आहे, निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्या संदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चेची शक्यता आहे. मंत्रालयामध्ये ही बैठक सुरू झालेली आहे. एकीकडे माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भातलं अटक वॉरंट अगदी काही वेळात समोर येणार आहे, मात्र त्यासोबतच निवडणुकांसंदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चेची शक्यता वर्तवली जाते. माणिकराव कोकाटे आणि त्यांच्यासोबत इतर मुद्द्यांवरती या बैठकीमध्ये चर्चा सुरू असल्याची माहिती.